आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. उरुळी कांचन तालुका हवेली येथे लोकसभा निवडणूक आचारसंहिता आणि कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगानं उरुळी कांचन परिसरात पोलिसांचे संचलन करण्यात आलंय. उरुळी कांचन पोलीस ठाणे हद्दीमध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं आचारसंहिता, कायदा सुव्यवस्था, धुलिवंदन आणि रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर संचलन काढण्यात आले. संचलन हे उरुळी कांचन पोलीस ठाणे येथून सुरुवात करून आश्रम रोड, निसर्ग उपचार केंद्रापासून बाजार मैदान, स्मशानभूमी, इंदिरानगर, बडेकरनगर, तुपे वस्ती, महात्मा गांधी विद्यालय, महात्मा गांधी मार्ग, सराफ गल्ली, तळवडी चौक, पांढरस्थळ वस्ती, शिंदवणे रोड असे संचलन करण्यात आले. हे संचलन सी I S F कंपनीचे पोलीस निरीक्षक, दोन अधिकारी, पासष्ट जवान, उरुळी कांचन पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक एक, सहाय्यक निरीक्षक दोन, अंमलदार वीस असा एकूण नव्वद जणांचा पोलीस स्टाफमधून संचलन करण्यात आले. यावेळी उरुळी कांचन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सांगितले की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थांचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता नागरिकांनी घ्यावी. कायद्याच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल. नियम तोडणाऱ्यांची गय केली जाणार नाही. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.